Chava चित्रपट प्रदर्शित झाला, सगळीकडं देशभरामध्ये शंभूराजांबद्दल कुतूहल माणसांच्या मनात निर्माण झालं. आणि मग जो तो नॉन मराठी माणूस होता, आपण सगळे मराठी माणसं आहे, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मालिकेतून आपण शंभूराजे पाहिले, मात्र जो कुठल्या दुसऱ्या राज्यातला माणूस असेल त्याला शंभूराजे नेमके कोण आहेत हे बघायचं असेल तर विकिपीडिया तो माणूस करतो. आणि ज्या वेळेला विकिपीडियावरती जातो तिथं आजही लिहिलेलं आहे की संभाजीराजे रगेल होते, संभाजीराजे रंगेल होते, त्यांना बायकांचा शौक होता. या एक आणि अशा अनेक गोष्टी आजपर्यंत शंभूराजांच्या बाबतीत लिहिल्या गेल्या, या भाकड कथा मांडल्या गेल्या आणि वेळोवेळी आमचा राजा हा असाच बदनाम होत राहिला आणि त्याला वाचवण्यासाठी, त्याच्या बाबतीत लिहिण्यासाठी कधीच कोणी पुढाकार घेतला नाही. आमचा राजा वेळोवेळी बदनाम होत गेला, राजावरती टीका केल्या गेल्या, घणाघात घातले गेले, मात्र वाचवणारे हात काही समोर येत नव्हते, कारण लिहिणारे हातच त्यांचे होते. आमचे हात ना लिहायचे ना आमचे डोळे वाचायचे, त्यामुळे इतिहासात नेमकं काय लिहिलं जातंय. थोरातांच्या मंजुळेवरती चित्रपट निघतोय, आम्हाला बघताना तो खराच वाटतोय. तुळसाचं पात्र शंभूराजांच्या आयुष्यात घुसवलं जातंय, आम्हालाही ते खरंच वाटतंय. मग नेमकी तुळसा कोण होती? तर तुळसाबाईचा आणि शंभूराजांचा काही वास्तववादी अर्थ होता का? का हे सगळी काल्पनिक पात्र होती? मंजुळाचा आणि शंभूराजांचा काही संबंध होता का? का सगळीच काल्पनिक पात्र होती? कमळा नेमकी कोण होती? शंभूराजांच्या आयुष्यात तिचं काही महत्व होतं का? की तिचा खरंच त्या शंभूराजांनी अत्याचार केला होता का? की खरंच ह्या सगळ्या काल्पनिक कथा होत्या? खरंच शंभूराजे रगेल होते का? खरंच शंभूराजे रंगेल होते का? खरंच शंभूराजे व्यसनी होते का? एक ना हजार प्रश्न राजांवरती उभे केले गेले. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच आजचा हा प्रयत्न आहे. shabdvede चॅनलवरती आज हा खुलासा करणारा, शंभूराजेंचं खरं चारित्र्य दाखवण्याचा, जे जे इतिहास आम्ही वाचले, जो जो संदर्भ ग्रंथ मिळाले आणि जे वास्तववादी आहे तेच मांडण्याचा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न करतोय. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय आपल्या हक्काच्या चॅनलवरती, अर्थात shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, शंभूराजांच्या संदर्भानं सांगायचं झालं तर शंभूराजांचं चारित्र्य हनन करायला सुरुवात कुठून झाली? जर सुरुवातीचा मुद्दा तपासायचा असेल, अनेकांनी केली, म्हणजे शंभूराजांच्या बाबतीत सावरकरांनी सुद्धा त्यांच्या पुस्तकांमध्ये काही ठिकाणी लिहिलं, हिंदू पतपातशाही असेल, सहा सोनेरी पाने असेल, त्याच्यात सुद्धा त्यांनी लिहिलं की शंभूराजे रंगेल होते किंवा ते व्यसनी होते, या संदर्भातले प्रसंग त्यांच्या पुस्तकामध्ये सुद्धा सापडतात. किंवा संघ संघ सरसंघचालक गोळवलकर गुरुजींच्या सुद्धा बंच ऑफ थॉट्स नावाच्या पुस्तकामध्ये सुद्धा महिला आणि दारू यासाठी व्यसनी असणारे शंभूराजे होते हे दिसतं. मात्र या सगळ्या माणसांच्या स्वतः राम गणेश गडकरींनी सुद्धा राजसन्यासमध्ये सुद्धा शंभूराजांच्या संदर्भानं अशाच पद्धतीचे वर्णन केली. परंतु या सगळ्या गोष्टी कुठून घेतल्या गेल्या, त्याचा मूळ साचा नेमका काय होता, याच्यासाठी वापरलेली वाचलेली संदर्भ ग्रंथ कोणती होती आणि ती नेमकी कोणी लिहिली होती, याचा जर इतिहास पाहिला तर सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे, मल्हार रामराव चिटणीस यांनी अठराशे अकरा साली ही काही महत्वाची पुस्तकं लिहिली होती, चिटणीसी बखर म्हणून. मग हे नेमकं मल्हार रामराव चिटणीस होते तरी कोण? तर खंडो बल्लाळ यांचे नातू. खंडो बल्लाळ नेमके कोण? तर बाळाजी आवजी चिटणीस यांचे चिरंजीव. अर्थात बाळाजी आवजी चिटणीस कोण हे आता तुम्हाला वेगळं नव्यानं सांगायची गरज मला वाटतं छावा बघितल्यानंतर तर नसावी. बाळाजी आवजी चिटणीस कोण? तर बाळाजी आवजी तोच ज्याला शंभू राजेंनी हत्तीच्या पायाखाली दिलं होतं. का दिलं होतं हत्तीच्या पायाखाली हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. शंभू राजेंची आमच्या स्वराज्याच्या विरोधात जी माणसं चालत असतील, वारंवार संधी देऊन सुद्धा ते हात सुधरत नसतील तर अशा हातांना कलम केलं पाहिजे, अशांना हत्तीच्या पायाखालीच दिलं पाहिजे. एक नाही दोन नाही, अनाजी पंत असतील, बाळाजी आवजी असतील, यांना पुन्हा पुन्हा संधी देऊन सुद्धा ती माणसं तशी वागत गेली आणि म्हणून त्यांना हत्तीच्या पायाखाली शंभू राजेंनी दिलं होतं. यात कुठंही चुकीचं काही घडलंय असं मला मुळीच वाटत नाही. मग यांचे वंशज जागे होतात, म्हणजे याच बाळाजी आवजींचा पंतू साधारणपणे एकशे बावीस वर्षानंतर जागा होतो. शंभूराजांच्या निधनानंतर तब्बल एकशे बावीस वर्षांनी जागा होतो. म्हणजे शंभूराजेंचं निधन तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, सोळाशे एकोणनव्वदला शंभूराजे आम्हाला सगळ्यांना निघून गेले आणि त्याच्यानंतर ही चिटणीसी बखर लिहिली गेली अठराशे अकरा साली, तब्बल एकशे बावीस वर्षांनी. आणि त्या बखरीमध्ये शंभूराजे रंगेल होते, शंभूराजे रंगेल होते, शंभूराजेचं कमळासोबत काहीतरी होतं, मंजुळासोबत काहीतरी होतं, असे सगळे संदर्भ समोर आणले गेले. ते फक्त आणि फक्त आपल्या वंशजांना हत्तीच्या पायाखाली दिलं ही एक मानसिकता ठेवून त्यावेळेला लिहिलं गेलं. आणि हेच संदर्भ ग्रंथ नंतरच्या जाणकारांनी सुद्धा वापरले, चांगल्या माणसांनी सुद्धा वापरले आणि याच कारणांनी आमचा राजा वेळोवेळी बदनाम होत गेला. मग आता या सगळ्या गोष्टी खोडून काढायच्या असतील तर तुम्हाला वाटेल की हा काहीतरी सांगतोय, याच्यावरती आम्ही विश्वास ठेवायचा कसा, हा खरंच काही इतिहासकार वगैरे नाहीये, मग नेमका कसा विश्वास ठेवायचा. आत्ताच्या घडीतलं चांगलं अभ्यास करणारी वाचणारी माणसं यांचे संदर्भ ग्रंथ तुम्ही वाचायला गेलात तर तुम्हाला हा खरा इतिहास कळेल. आता एक एक पात्रांसंदर्भानं मी बोलण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो. आता या सगळ्या सगळ्या संदर्भानं सांगायचं झालं तर ही thoratanchi kamala जी शंभूराजांच्या आयुष्यात रंगवली गेली, त्याच्यावरती चित्रपट सुद्धा आला होता. तुम्ही सगळ्यांनी चित्रपट पाहिला असेल तर चित्रपटात दाखवलं गेलं शिवाजीराजांनी शंभूराजांना पन्हाळ्यावरती ठेवलं होतं, पन्हाळ्यावरती त्यांना सुधारण्यासाठी ठेवलं होतं आणि त्या पन्हाळ्यावरती तिथं असणाऱ्या कमळेबरोबर त्यांचे मैत्रीपूर्ण नाती निर्माण झाली, त्याच्यानंतर प्रेम झालं, त्याच्यानंतर अतिप्रसंग झाला आणि त्यानंतर तिने आत्महत्या केली आणि मग त्यानंतर तिची कुठेतरी खाली समाधी पन्हाळ्याच्या खाली बनवली. अशा पद्धतीची भाकडकथा त्या पुस्तकातून आम्हाला सगळ्यांना दाखवण्याचा एक प्रयत्न केला गेला. आजही पन्हाळगडावरती तुम्ही सज्जाकोटीला गेलात तर तिथं सुद्धा काही गाईड्सच्या तोंडातून, आज नाही येत परंतु याच्या आधीच्या काळामध्ये अनेकांकडून येत होतं की इथं खाली गेल्यानंतर तुम्हाला थोरातांच्या कमळेची समाधी दिसेल ज्याच्यासोबत शंभूराजेंचे संबंध होते. मग या संदर्भात नेमकं खरं काय आहे हे जाणून घेण्याचं काम जाणकार अगदी इतिहास पारंगत असणाऱ्या माणसांनी प्रयत्न केला आणि त्यानंतर खरा इतिहास तुमच्या माझ्यापर्यंत आला. पन्हाळ्याच्या पायथ्याशी असणारी ती कमळा नावाची जी व्यक्तीची समाधी सांगितली जाते ती आहे तरी कोणाची? हा प्रश्न जर तुम्ही स्वतःच्या मनाला विचारला किंवा त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बघितला तर तिथं फक्त एकट्या कमळाची समाधी नाही हे लक्षात घ्यावं लागेल. तिथं कोणाची समाधी आहे तर शंभूराजांची असेल किंवा शिवाजीराजांची असेल. नंतरच्या काळामध्ये थोर त्यावेळेला तिथं असणारे सैन्यामध्ये आपले असणारे सरदार जे होते त्यांचं नाव होतं यशवंतराव थोरात नावाचे एक शूर सरदार होते. त्या यशवंतराव थोरात यांचा भाला लागून त्या पन्हाळ्याच्या पायथ्याशी मृत्यू झाला. नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेला युद्ध झाली होती, म्हणजे शाहू महाराज नंतरचे दुसरे शाहू महाराज जे होते, शंभूराजानंतरचे शाहू महाराज जे होते त्यांचं सैन्य असेल, इकडे पन्हाळगडावरती असणारं सैन्य असेल, यांच्यामध्ये झालेले युद्ध असतील, पेशव्यांशी झालेली युद्ध असतील, त्यामध्ये त्या यशवंतराव थोरात यांचा भाला लागून मृत्यू झाला. आणि त्यावेळेला प्रथा होती की नवऱ्याचा मृत्यू झाला की पत्नी सुद्धा नवऱ्याबरोबर सती जायची. जी पत्नी सती जायची तिला अगदी पतिव्रता समजलं जायचं आणि तिच्या नावाचं एखादं स्मारक बनवणं असेल, एक तिच्या नावाचं एखादं मंदिर बनवणं असेल, ही प्रथा त्या काळामध्ये होती. आणि जर ते सरदार असतील तर अशा वेळेला त्या बनवल्याच जायच्या. आजही तुम्ही पन्हाळ्याच्या पायथ्याशी गेलात तर तिथं तुम्हाला कमळाची, अर्थातच तिथं तिचं वास्तववादी नाव जे होतं ते गोडाबाई आणि त्याचबरोबर यशवंतराव या दोघांची एकत्रितपणे तिथं समाधी पाहायला मिळेल, त्यांचं मंदिर उभं केलेलं पाहायला मिळेल आणि त्याच्यावरती साल लिहिलेलं सुद्धा आहे, ते म्हणजे सोळाशे अठ्ठ्याण्णव. संभाजीराजांचं निधन जर कधी झालं असेल, हा इतिहास जाणकारांनी तपासून पाहावा. सोळाशे एकोणनव्वद साली शंभूराजे तुम्हाला मला या जगातून सोडून गेले आणि तब्बल त्याच्या नऊ वर्षानंतर कमळाचं निधन झालंय, तिचं आणि तिच्या नवऱ्याची समाधी तिथं बांधण्यात आलेली आहे. मला सांगा, शंभूराजे गेल्यानंतर नऊ वर्षांनी तिच्यावरती अतिप्रसंग करायला नेमकं कोण आलं होतं? आणि मला सांगा, एखाद्या स्त्रीवरती जर अतिप्रसंग झालाच असेल तर तिचं कधी मंदिर बनवलंय का? आज साधी कंप्लेंट करायला सुद्धा तुमच्या आमच्या स्त्रिया सगळ्या धाडसानं जात नसतील, एखाद्यानं वाईट नजरेनं पाहिलं तरी जात नसतील. मग अतिप्रसंग झाला असेल आणि एखाद्या स्त्रीचं एखादं मंदिर बनेल असं तुम्हाला वाटतं तरी का? मग हे सोयीनुसार जे रंगवणं आहे ना, याच्यामध्येच आमचा शंभूराजा वेळोवेळी बदनाम होत गेला या चिटणीसांच्या बकरींमुळं, हे लक्षात घ्यावं लागेल. त्यानंतरचा एक महत्त्वाचा प्रसंग तुम्हाला सांगावासा वाटतो तो म्हणजे तुळसाबाईचं पात्र शंभूराजांच्या आयुष्यात आणलं गेलं. सगळ्यात पहिल्यांदा मोरेश्वर आत्माराम पठारे यांनी तुळसाबाई आणली. त्यानंतरच्या काळामध्ये बेबंदशाहीमध्ये सुद्धा अवंधकरांनी या तुळसा नावाचं पात्र शंभूराजांच्या नाटकामध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याच्या आधी जो काही इंट्रो दाखवला जातो किंवा प्रस्तावना दाखवली जाते त्याच्यामध्ये लिहिलं जायचं की तुळसाबाई नावाचं पात्र पूर्णतः काल्पनिक आहे, याचा इतिहासाशी कोणताही संबंध नाही. परंतु प्रस्तावनेत असं लिहिलं गेलं, मात्र पुढच्या तीन तासामध्ये शंभूराजांबरोबर ती तुळसाबाई ज्या वेळेला दिसते त्यावेळेला आपसुकच प्रत्येकाच्या ओठातून येतं काहीतरी संबंध असेल म्हणून ती दाखवली ना.
सांगायचं काय आहे, सोयीस्कररित्या आमच्या शंभूराजांच्या आयुष्यामध्ये ही तुळसाबाई असेल, ही, ही मंजुळा असेल, ही कमळा असेल, ही गोदावरी असेल, हे दाखवण्याचा घुसवण्याचा प्रयत्न केला गेला. गोदावरीची सुद्धा जर कथा सांगायची झाली तर गोदावरीची रायगडाच्या पायथ्याला समाधी आहे, किल्लेवाडी नावाचं गाव आहे, मात्र ती गोदावरीची जी समाधी सांगितली जाते ती सुद्धा एक काल्पनिक कथा शंभूराजांच्या आयुष्यामध्ये घुसवली गेली. सवाई माधवराव पेशवे सहावे यांच्या पत्नीची ती समाधी आहे, ती कुठल्याही पद्धतीच्या गोदावरीची नाही आणि शंभूराजांनी वगैरे वगैरे बांधली असं काहीही नाही. हे सगळं लक्षात घ्यावं लागेल. आमच्या राजाला असं बदनाम करणारी अनेक पिलावळं या समाजामध्ये निर्माण होतील, मात्र जोपर्यंत तुमच्यासारखे माझ्यासारखे शंभूराजांवरती प्रेम करणारी माणसं इथं आहेत तोपर्यंत आमचा राजा कधीच बदनाम होणार नाही, किंबहुना तो आम्ही होऊ देणार नाही. आजपर्यंत झालेल्या घटना माफ झाल्या, यापुढे त्या सहन केल्या जाणार नाहीत. शंभूराजांवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येकानं ही माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवावी आणि आपल्या राजाचा गौरवशाली इतिहास कसा पुढे नेता येईल याच्यासाठी प्रयत्न करूयात. तुम्ही वेळ दिलात यासाठी खरंच मनापासून सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर नक्कीच आणखीन मावळ्यांपर्यंत पोहोचवा. खरा इतिहास शंभूराजांचा लोकांपर्यंत गेला पाहिजे. आमचा प्रयत्न आहे तो तुम्ही सुद्धा पुढे नेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.